Tharla Tar Magचा एकूण एक दिवस हा माझ्यासाठी मेमोरेबल आहे. म्हणजे आज जर तू विचारलंस ना, तर मी जेवढे दीड वर्ष काम केलंय त्यातला एक एक दिवस मी सांगू शकेन, ह्या दिवशी काय झालं, ह्या दिवशी काय झालं.
मी मेहनत कारण
तेवढीच करत होते, पण मला तेव्हा कधीच ते मिळालं नव्हतं जे मला ह्या मालिकेने दिलंय. त्याच्यामुळे खरंच मिळतंय का, खरंच लोकं बघतात का, किंवा खरंच लोकांना एवढी आवडते का, आईकडनंही फीडबॅक्स येतात.
कधी कधी मला
सो आई बाबा ऑफकोर्स खूप खुश आहेत आणि त्यांना खुश बघून किंवा मला कुठेतरी एक छान वाटतं की ते प्राऊड फील करतात. दोन वर्ष मी ज्या फेजमधनं गेले किंवा मी अनेक वर्ष ज्या फेजमधनं जात होते तेव्हा त्यांनी मला बघितलं होतं, तेव्हाही मी माझी मेहनत करणं थांबवलं नव्हतं आणि आता तर मी दुप्पट मेहनत करते आणि माझ्या कामाला वाईट कोणीच म्हणत नाही.
की तू आम्हाला टच.
फॉलो बॅक केलं नाहीस तर आम्ही तुला जेलमध्ये टाकू वगैरे.
बादल
पे पाव है या झूठा दाव है, अब तो भाई चल पडी.
नमस्कार, Kalakatta Prime मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Tharla Tar Mag मालिकेच्या सेटवर आलोय. निमित्त आहे पाचशे एपिसोड पूर्ण झालेत आणि माझ्यासोबत आहे आपली लाडकी सायली. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे आणि आम्हाला छान वाटतं तुमच्या सेटवर येऊन खरं तर, कारण आम्ही सतत ऐकत असतो की आम्ही हीच मालिका बघतो, आम्ही Tharla Tar Magच मालिका बघतो. तुझ्यापर्यंत येत असशील, येतच असतील नक्की. कसं वाटतं तुला?
खूप भारी वाटतं. खूप मेसेजेस असतात, इंस्टाग्रामला पण खूप फॅन पेजेस आहेत जे आमच्या प्रत्येक सीनला खूप व्हायरल करत असतात. मला पर्सनली खूप मेसेज येत असतात. या सगळ्या गोष्टी ना मनात कुठेतरी साठवून जपून ठेवाव्याशा आहेत आणि त्याचबरोबर मी त्या तिथल्या तिथेच सोडते, कारण मग मला असं खूप वाटतं की प्रेजेस आपण तिथेच ठेवाव्यात, मनात ठेवाव्यात, परत get back to level zero आणि तेवढ्याच मेहनतीने सतत काम करायचं. त्यामुळे प्रेजेस आणि हे सगळं खूप आलं की मी ते ओके छान खूप भारी वाटलं, ऑफकोर्स मनातनं छान वाटतं, पण मी ते तिथेच सोडते.
पण अ, पाचशे एपिसोड पूर्ण झालेत, खूप आठवणी असतील दोन वर्षातल्या या खरं तर, पण एखादी अशी मुवमेंट आज शेअर करावीशी वाटत असेल?
तुला सांगू, म्हणजे हे मी सांगितलं तर खोटं वाटेल, पण Tharla Tar Magचा एकूण एक दिवस हा माझ्यासाठी मेमोरेबल आहे. म्हणजे आज जर तू विचारलंस ना, तर मी जेवढे दीड वर्ष काम केलंय त्यातला एक एक दिवस मी सांगू शकेन ह्या दिवशी काय झालं, ह्या दिवशी काय झालं. कारण आपण ज्या गोष्टीला आपण बोलतो ना की मी हे विश करत होते, त्या एकूण एक गोष्टी ह्या शोमध्ये घडल्या. ह्या शोनी मला माझं पहिलं नॉमिनेशन दिलं, मला माझी पहिली बेस्ट ॲक्ट्रेसची ट्रॉफी दिली, त्याचबरोबर पाच सहा अजून बेस्ट ॲक्ट्रेसच्या ट्रॉफीज मिळाल्या. मला सगळं माझं ह्या शोनी दिलंय जे मी तेरा वर्ष ज्यासाठी क्रेव करत होते. मी मेहनत तेवढीच करत होते, पण मला तेव्हा कधीच ते मिळालं नव्हतं जे मला ह्या मालिकेने दिलंय. त्याच्यामुळे नाव you know की ही किती इम्पॉर्टंट मालिका आहे किंवा काय फिलिंग असेल मला, कारण मला सगळं ह्या शोने दिलंय. त्याच्यामुळे ही अख्खी मालिकाच माझ्यासाठी खूप मेमोरेबल आहे.
पण जुई, आईच्या काय प्रतिक्रिया आहेत, घरातल्यांच्या काय प्रतिक्रिया आहे? म्हणजे इतकं प्रे-, प्रेम मिळतंय ना, म्हणजे या मालिकेला खरंच खूप प्रेम मिळतंय, कारण आम्ही ॲज अ मीडिया म्हणून लक्ष असतं आमचं. काय प्रतिक्रिया?
होय, मला ना तुम्ही हे सगळं सांगताना तेव्हा कधी कधी असं होतं, कारण मला फक्त सोशल मीडियावरचं प्रेम दिसत असतं, टू बी व्हेरी फ्रँक.
मी बाहेर कुठे जात नाही किंवा माझं असं सोशल इंटरॅक्शन माणसांशी वन टू वन होत नाही. त्यामुळे मला कधी कधी असं खरंच मिळतंय का, खरंच लोकं बघतात का, किंवा खरंच लोकांना एवढी आवडते का मी, असं होतं मला. पण आई बाबांना त्यांचे फ्रेंड्स नेहमी सांगत असतात, फोन करतात की जुईचा हा सीन छान झाला, किंवा मला आईकडनंही फीडबॅक्स येतात. सो आई बाबा ऑफकोर्स खूप खुश आहेत आणि त्यांना खुश बघून किंवा मला कुठेतरी एक छान वाटतं की ते प्राऊड फील करतात. सो ते माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे बाकी कुठल्याही गोष्टीपेक्षा. कारण दोन वर्ष मी ज्या फेजमधनं गेले किंवा मी अनेक वर्ष ज्या फेजमधनं जात होते तेव्हा त्यांनी मला बघितलं होतं, तेव्हाही मी माझी मेहनत करणं थांबवलं नव्हतं आणि आता तर मी दुप्पट मेहनत करते. पण कुठेतरी त्याचा असं चीज होताना बघून मला खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे काय सांगू, मी लिटरली परत ते सांगेन की मी हेच सगळं मागत होते आणि ते सगळं मिळतंय. सो हे साठवून ठेवण्याचं फिलिंग आहे.
पण प्रेक्षकांचं इतकं प्रेम मिळतं, तू सोशल मीडियावर ज्या तुला डीएम्स येतात त्या शेअर करत असतेस, पण अशाही काही निगेटिव्ह सुद्धा येतात, म्हणजे दोन बाजू असतात, तर मध्येच तुला जेलमध्ये टाकायची
हां, म्हणजे that was literally ते कामाविषयी काहीच नव्हतं.
हां.
सुदैवाने माझ्या कामाला वाईट कोणीच म्हणत नाही, टचवूड. प्रेक्षकांना आवडते माझं काम हीच खूप मोठी गोष्ट आहे. तो एक मी म्हणेन की एक अल्लड काय म्हणतो इमॅच्युअर्ड काही असतात फॉलोअर्स, ज्यांनी मला हे केलेलं की तू आम्हाला फॉलो बॅक केलं नाहीस तर आम्ही तुला जेलमध्ये टाकू वगैरे. This is so immatured I mean. तर मला असं झालं की ठीक आहे, म्हणून मी त्यांना आन्सर केलं होतं. बट अदरवाईज मला नेगेटिव्ह सुदैवाने नेगेटिव्ह कमेंट्स नाही आहेत.
लकी आहेस.
लकी लकी मी सांगते ना की I am the blessed one. Me I am the favourite child of God. कारण मला खूप माणसांचं प्रेम मिळतं, खूप जणांचे मेसेजेस येतात आणि मी परत एकदा तुम्हा सगळ्यांची माफी मागते कारण सगळ्यांना मला पर्सनली रिप्लाय करता येत नाही, पण मी तुमचे मेसेजेस वाचत असते. कारण लिटरली खूपशे हजार असे मेसेज असतात, पण म्हणून मी कधी कधी छान असे स्क्रीनशॉट शेअर करते आणि त्यांचे पब्लिकली आभार मानते. पण मी तुमचे मेसेजेस वाचते, नक्की वाचते.
येस, नक्कीच. आज वेळ कमी आहे, पण मला एक शेवटचं तुझ्याकडून ऐकायचं आहे, ते म्हणजे गाणं. कारण धिंगाणाच्या सेटवरती म्हणजे ठरलं तर मगची सायली तर हिटच आहे, पण धिंगाणावरची सायली सुद्धा हिट आहे, म्हणजे तू कधीच हारत नाहीस तिथे. त्यामुळे आज आजच्या या मुमेंटसाठी तुला कुठलं गाणं शेअर करावं?
आमचं आजचं हे जे सेलिब्रेशन आहे त्यासाठी किंवा हा जो क्षण आहे आमच्या टीमसाठी, त्यांच्यासाठी हे गाणं आहे. बादल पे पाव है या झूठा दाव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. बादल पे पाव है या झूठा दाव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है.
वा वा, thank you so much Jui. आणि हे गाणं खरंच मॅच होतंय मालिकेला, तुला सुद्धा, कारण खूप मोठा संघर्ष आहे आम्हाला माहिती आहे. तर खूप खूप शुभेच्छा आणि अशीच पुढे जात राहा.
Thank you, thank you. तुम्ही इथे आलात, आमचा असा इंटरव्ह्यू घेतलात, आमच्या प्रतिक्रिया आमच्या प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवताय, त्यासाठी पण तुमचेही आभार.
Thank you, thank you.